मित्रांनो नमस्कार. साबिया गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये 13 बिटल शेळ्या, एक काठेवाडी शेळी आणि 3 कोटा बोकड. हे पहा, सुरुवातीला या दोन शेळ्या पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. यातली डावीकडची आहे बिटल शेळी आणि उजवीकडची काठेवाडी. बिटल शेळी 36+ हाईटवर आहे, 8 दात फ्रेश, 4.5 महिने गाभण आहे. आणि काठेवाडी शेळी 38 हाईटवर, 8 दात फ्रेश, सोबत 2 पिल्ला आहेत पाठबोकड. क्वालिटी पाहू शकता आपण शेळ्यांची एकदम टॉपमध्ये. बिटल 36+ हाईट, 8 दात फ्रेश, 4.5 महिने गाभण. काठेवाडी 8 दात फ्रेश, उंची 38, सोबत 2 पिल्लं पाठबोकड. आणि यानंतर या बिटल 6 शेळ्या पहा. यातल्या काही शेळ्या 6 दातावर आहेत, काही शेळ्या 8 दातावर. उंची 36, 37, 38, 2 ते 3.5 महिने गाभण आहेत सर्व शेळ्या. टॉप क्वालिटी बीटल पाहू शकता क्वालिटी आपण, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये सर्व काही. 6 दात, 8 दात, उंची 36, 37, 38. या 6 शेळ्या. आणि यानंतर या 2 शेळ्या पहा, यांची उंची आहे 36, 37 इंच, 6 दात आणि 8 दात फ्रेश, 3.5 महिने गाभण आहेत या दोन्ही शेळ्या. उंची 36 आणि 37, 6 दात आणि 8 दात फ्रेश. यानंतर या 2 शेळ्या पहा, यातली एकाची उंची आहे 36+, एकीची उंची आहे 38, 8 दात फ्रेश, 3.5 महिने गाभण आहेत या पण. एकीची उंची 36+, एकीची 38, 8 दात फ्रेश. यानंतर या 2 शेळ्या पहा, यातली एकीची उंची आहे 36+, एकीची आहे 37, 6 दात आणि 8 दात फ्रेश, 4.5 महिने गाभण आहेत या 2 शेळ्या. टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर हे पहा टॉप क्वालिटी कोटा, हे 3 बोकड आहेत, 5 ते 6 महिन्याचे बोकड आहेत, वजन सरासरी 20 ते 30 किलोपर्यंत. हे 3 बोकड, 13 बिटल शेळ्या आणि 1 काठेवाडी शेळी सर्व आपण पाहिलेले आहे. साबिया गोट फार्म, रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या आणि बोकड. धन्यवाद.